नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदे गटाला मोठा धक्का, पहिल्यांदाच एका मंत्र्याचा थेट राजीनामा तयार. दादा भुसे ईडीच्या रडारावर. शिवसेना शिंदे गटात खळबळ उडवणारी बातमी. या राजीनाम्याचं सत्य काय? खरंच ईडीची नोटीस त्यांना आली आहे का? पाहूयात या सगळ्या घडामोडी या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात आज मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री दादा भुसे यांनी अचानक आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा तयार करून ठेवला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ही बातमी समोर येताच राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. मंत्रिमंडळात शिंदे गटाचे हे पहिले मंत्री असतील ज्यांनी पाय उतार होण्याचा निर्णय घेतला आहे. राजीनाम्याचं नेमकं कारण समोर आलं नसलं तरी राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार दादा भुसे यांच्यावर ईडीची कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भूमी घोटाळा, प्रॉपर्टी डील आणि काही कृषी बाजार समितीतील व्यवहार या संदर्भात ईडीने काही महत्त्वाचे पुरावे गोळा केल्याचं सांगितलं जात आहे. दादा भुसे हे अनेक वर्षापासून शेतकरी राजकारणाशी जोडले गेले असून त्यांच्या कार्यकाळात काही आर्थिक निर्णय वादग्रस्त ठरले होते. सध्या ईडीचे अधिकारी काही व्यवहाराची चौकशी करत आहेत आणि त्यामुळेच राजीनामा हे डॅमेज कंट्रोलची एक रणनीती ठरू शकते असा दावा राजकीय विश्लेषक करत आहे. शिंदे गटातील काही मंत्री आणि आमदार यांच्यावर आधीपासूनच ईडीच्या कारवाईची टांगती तलवार आहे. त्यातच दादा भुसे यांचा बनवून ठेवलेला राजीनामा म्हणजे याची सुरुवात तर नाहीये ना, असा मोठा प्रश्न आता उपस्थित होत आहे. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या गटाकडून आधीच आरोप होत आहे की शिंदे गटातील अनेक नेते केवळ ईडीच्या भीतीने भाजपाच्या बाजूने वळले. आता जर हेच नेते राजीनामा देत असतील तर शिंदे गटाला आत्मविश्वास ढासळतोय का असंही म्हणावे लागेल. या घटनेनंतर विरोधकांनी भाजप आणि शिंदे सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. ठाकरे गटाचे प्रवक्ते म्हणाले, हेच तर आम्ही आधीपासून सांगतोय की सत्तेचा आधार म्हणजे सीबीआय आणि ईडी. शिवसेना शिंदे गटाकडून मात्र अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आली नाही. दादा भुसे यांच्या राजीनाम्यावरही अद्याप स्पष्टता आली नाही. दादा भुसे यांनी खरोखरच राजीनामा दिला आहे का, काही एक फक्त राजकीय अफवा आहे? ईडीची कारवाई होणार की नाही? शिंदे गटात अजून कोणाकोणावर टांगती तलवार आहे? या सर्व प्रश्नाची उत्तरं लवकरच समोर येतील. तोपर्यंत तुम्ही सांगा, शिंदे गटात फूट पडते का की भाजपाने आता हात झटकायला सुरुवात केली आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. राजकीय घडामोडी सडेतोड विश्लेषण पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या राजकीय भूकंप घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.